नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 13 जानेवारी 2025. आत्ता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला. मित्रांनो, आपण रोजचे बाजारभाव बघत आहोत. रोज 200 ते 300 रुपयांना मार्केट हे डाऊन होत आहे. जागतिक पातळीवर देखील हे मार्केट डाऊन होत आहे आणि शेतकऱ्यांचं बऱ्यापैकी नुकसान होत आहे. पण मग हे मार्केट डाऊन होण्याचं मुख्य कारण काय हे शेतकऱ्यांना पण समजत नाही. आणि शेतकऱ्यांची एकच मागणी आहे की जो 20% जो कर लावलेला आहे निर्यात शुल्क, तो कमी करावा. परंतु सरकारने काय आश्वासन दिलं होतं की जानेवारीच्या फर्स्ट वीकमध्ये हे जे निर्यात शुल्क आहे तो कमी केला जाईल. त्यामुळे शेतकऱ्यांनी आशेवर राहून कांदा जो काही मार्केटला आणायचा तो स्टोअर केला एक हप्ताभर, परंतु निर्यात शुल्कही कमी झाले नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी परत तो माल मार्केटमध्ये आणायला सुरुवात केली आणि त्यात असं झालं की जो नवीन कांदा निघतोच आहे तो पण मार्केटमध्ये आला आणि अचानक आवक वाढून गेली. ती आवक फक्त आपल्या पिंपळगाव बसवंत येथेच नाही वाढली, तर पूर्ण भारतभर ही आवक वाढलेली आपल्याला दिसून आली. आणि एक त्याचा पण फटका असा झाला की आवक वाढल्याने भाव कमी झाले. आणि सोबतच आपला भारताचा जो सर्वात मोठा आयातदार देश आहे तो म्हणजे बांगलादेश. आणि बांगलादेशच्या एका वृत्तपत्राने 8 जानेवारीला एक वृत्त जाहीर केलं की त्यात ते असं सांगतं की तेथील लागवडीत सुमारे 30% यावर्षी वाढ झालेली आहे. म्हणजे 30% लागवडीत त्यांचं वाढ झाल्यामुळं तिथं पण कांदा भरपूर तयार झाला आणि त्यामुळे आयात करण्याची जी त्यांची गरज आहे ती कमी झाली. त्यामुळे देखील कांद्याचे बाजारभाव कमी झाले असेल असे एक प्राथमिक अंदाज <clears throat> लावला जाऊ राहिला. बघूया आजचे कसे बाजारभाव आहे, कारण आज पण बघितलं तर इथं 11 लाईनी या ट्रॅक्टरच्या लागलेल्या आहे आणि 6 ते 7 लाईनी या पिकअपच्या लागलेल्या आहे. आपण आता व्हिडिओमध्ये बघूच किती बाजारभाव असताय. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला भाऊ बघू, सकाळचे वाजले 9, समोर लिलाव चालू झालेला आहे. बघू आता आपण बाजारभाव. लिलाव चालू झालेला आहे मित्रांनो. लाल कांदा आहे, पहिलीच गाडी. काय भाव गेलो काका? 1625. कुठले? सालसाने. 1625 गेलेले. एक सारखी साईज आहे. बियाणं कोणतं आहे याचं? चायना. बरं, चायना डबल पत्ती. लाल कांदा आहे. काय भाव गेलो? 1925. बरं, कुठले? येवला. बियाणं हो? बियाणं मयूर. बरं, 1925. गोल्टी आहे लाल कांद्याची. काय भाव जाईल हो गोल्टी? 800. 800 रुपये गेलेली गोल्टी.
लाल कांदा आहे. काय भाव गेलो? 1800. कुठले? कातरणी. बियाणं कोणतं हो? घरगुती. बरं, 1800 रुपये गेलेले. लाल कांदा आहे. काय भाव गेलो दादा?
1300 ना.
1300. कुठले?
चांदवड.
चांदवड. बरं, 1300 गेलेले. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. सुपर रेड कलर मध्ये साईज चांगली. काय भाव गेलो? 2000. कुठला आहे माल? कातरणी. बियाणं नाही सांगताय ना? कोणतं आहे बियाणं?
नारळी.
नारळी. बरं, 2000 गेलेला आज कांदा. बघू शकता, नारळ बियाणं आहे. लाल कांदा आहे हा पण. काय भाव गेलो? 1600. 1600 गेलेले. कुठला आहे माल? दिगवत. बरं, लाल कांदा आहे. काय भाव जाईल हो?
1480.
1480. कुठले? खेलदरी. बरं, लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेलो?
1926.
1926. कुठला आहे मला?
सोमकांदे.
सोमठांदेश. 1926 गेलेला आहे. क्वालिटी बघू शकता, चांगला माल आहे. Red colour, super red colour. बियाणं कोणतं होतं याचं? घरगुती. बरं, 1980 ना? 1980 गेलेलं आहे. काय सांगाल मार्केट रेंज बद्दल?
कमीच झाली मला.
हा ना, 2-3 दिवसापासून अजूनच कमी झाली. आज तर पूर्ण कमी आहे.
बुधवार गुरुवार.
बरोबर. लाल कांदा आहे. काय भाव गेलो आज?
आज
1600 आहे.
1600. कुठले?
वराळी होई.
वडाळी भोई. 1600 गेलेले. काय सांगाल आज मार्केट बद्दल?
आजची मार्केट सरासरी डाऊन.
डाऊन आहे ना? बरं बरं. 1600 काल होते, परवा?
नाही, परवा दिवशी.
परवा दिवशी होते.
काय भाव गेला तर?
हेच 17, 18, 19.
हा ना, 100-200 आज परत डाऊन.
हा, आज परत डाऊन आहे. आवक जास्त झाली मग.
आज आवक जास्तच आहे. लाल कांदा आहे, मीडियम साईज. काय भाव राहिले?
1600.
1600. कुठले? वडाळी भोई. 1600 गेलेले. ठीक. लाल कांदा आहे. काय भाव गेले म्हटलं?
1750 रुपये.
1750. कुठले?
गणूर.
गणोर. 1750 गेलेले आज. बघू शकता क्वालिटी. काय भाव गेलो? 1400. 1400 गे. कुठले? कान मंडळी. 1400 गेलेले आज. लाल कांदा आहे. काय भाव गेलो? 15 रुपये का? बरं, आता आता तर अजूनच कमी झालं. हा ना, <laughs> तोय खायला मूड नाही लागत.
वडापाव काढून घरी जाणे. पण मग काय येतं, खावं लागेल ना हो.
बरोबर आहे.
पोटामुळं.
1500 गेलेले. क्वालिटी बघू शकता. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. सुपर रेड कलर मध्ये साईज चांगली आहे. 50-55. काय भाव गेलो? 2261. 2261. कुठले? तळेगाव. 2261 गेलेले. क्वालिटी बघू शकता. 2261 rupees per quintal. बियाणं कोणतं होतं हो?
नारळी. बर. लाल कांदा आहे. काय भाव जायले?
2100 रुपये.
2100. कुठले?
तांगडी.
तांगडी. तांगडीची गाडी. Sheti Katta. काय भाव जाईल भाऊ गोल्टी? 1100 रुपये. कुठले? तांगडी. बर, 1100 गेलेले गोल्टी. हो गेलो.
2000.
2000. बर. काय भाव जायले?
1000.
1001 51. बर. आणि ही गोल्टी हो?
1140 रुपये गेली.
1140. कुठले?
मंगरूळ.
मंगरूळ. 1140. लाल कांदा आहे. काय भाव जायले? 1425. बर. काय भाव गेले होय?
1625.
1625. बर, 1625 गेले. कुठले? विसापूर. काय भाव गेले हो?
1460.
1460. कुठले? भोयगाव. 1460, भोयगाव चांदवड. हे काय भाव गेले? 1825 गेलेले. गेले दादा कांदा?
हो, काय भाव झाले?
1600. कुठले? कुठले? बाडगाव. 1600. कांदा आहे. काय भाव गेले हो?
1711.
1711. बर, 1711 गेलेले. उलटी काय भाव गेली?
957.
957. हा कांदा हो?
1540.
1540. बर. हा काय भाव गेला?
1740.
1740. लाल कांदा आहे, सुपर क्वालिटी. काय भाव गेले दादा हे?
2025.
2025. कुठले? शेलूपुरी. 2025 गेलेले. भाव गेले हो? 1652. लाल कांदा आहे. काय भाव गेले हो?
1521.
1521. आणि हे हो?
19.
1930. कुठले? रेडगाव. बर. लाल कांदा आहे. काय भाव गेले हो हे?
1900.
1900. कुठले?
परतून.
परसूल. 1900 गेलेले. बियाणं कोणतं होतं?
घरचंच.
घरचं. बर. भाव गेले हो? 2015. कुठले? परसूल. बियाणं घरचं. 2015. लाल कांदा आहे. काय भाव गेले हो?
1400 रुपये.
1400. कुठला आहे माल?
रानवडचा.
रानवड. 1400 गेलेला आहे. काय मार्केट डाऊन झालं?
मार्केट डाऊन आहे आज.
मार्केट डाऊन आहे आज फुल.
14-15 चालू आहे.
हा ना. हे काय भाव गेले हो?
1400 रुपये.
1400. कुठले? उर्दू. 1400 गेलेलं आहे.
क्वालिटी बघू शकता.
मार्केट डाऊन झालं.
फुल डाऊन झाला ना? बरोबर आहे. आपले 1340.
1340. हो, अवघडच.
हा ना, फार कमी गेले आज.
फार कमी गेले आज. अवघड झालं मार्केट. तुम्ही उन्हाळा आणले मार्केटला पण. उन्हा नाही, ते उळा फसलाय हो.
उळं चुकीचं निघालं का?
रोप विकत घेतलं होतं ना.
हा ना, बरं बरं.
ते फसलं, त्यानं फसवलं आम्हाला.
बघू शकता, शेतकऱ्याचं एवढं नुकसान आहे. कांद्याला भाव नाही, त्यात उळ्यामध्ये फसवणूक होती.
उळ्या तर फसवणूक झाली.
काय पाहिली घेतलं तर?
गण महाग गेलं. आम्ही ना असं म्हणा, उळं म्हणजे रोपच गेलो होतो.
हा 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 ना.
असं 10,000 रुपये पाहिजे चालू होतं. त्यांना मग तुम्हीच घ्या आणि तुमच्या टाका पाहुणे. त्यांनी टाकलं येईल ते उळच बोलून तुम्हाला.
काय हो गेलो? 1751. बर, 1751 गेलेला आहे माल. माल बघू शकता, माल चांगले. आज मार्केटला जाऊ नये. लाल कांदा आहे. काय भाव गेला दादा? 1712. बरं, बियाणं कोणतं होतं हो? घरगुती. 1712. गोल्टी काय भाव गेली? 1100. गोल्टी 1100 गेलेली आहे. लाल कांदा आहे, डॅमेज आहे थोडा. काय भाव जायला? 1100. 1100 गेलेले आहे. ही गोल्टी हो, गोल्टी
1152.
1152. 1152. कुठले?
पुरी.
शेलूपुरी. ओके, 1152. काय भाव जायले हो?
त्यांचा भाऊ शूटिंग कर तुझी.
का हो? काय भाव जायले?
1470.
1470. कुठले?
सरसवाडी.
दरसवाडी. 1470. काय सांगाल मार्केट बद्दल परिस्थिती?
आवक वाढल्यामुळं झाली.
हा हा ना. काय भाव जायले हे? का हो? काय भाव गेले हे?
15.5.
15.5. आणि हे
1751.
1751. 1751 गेलेला माल. लाल कांदा आहे. काय भाव गेले हो दादा? 1851. कुठले? वावी ठोशी. बियाणं घरगुती. काका, उद्या मार्केट चालू आहे का नाही? चालू आहे. हा, 1800.
1800.
बर, काय गेलो?
मार्केट अजून खरं.
1600. 1600 रुपये गेलेला आहे. हा काय भाव गेला?
1451.
1400. कुठले?
शेडवेल बोर्ड साखरे.
शेडवेल. लाल कांदा आहे.
हॅलो.
काय भाव गेलो दादा?
271.
2071. कुठले?
हा पुढे.
काळखोडे. बर, 2051 गेलेले. 2001. लाल कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, साईज बघू शकता. काय भाव गेला हो दादा हा? 2400. कुठले?
कातरणी.
कातरणी. बियाणं नारळी.
नारळी.
2400 रुपये गेलेले. क्वालिटी बघू शकता, सुपर रेड कलर, साईज पण चांगली आहे. लाल कांदा आहे. काय भाव जायले हो दादा? का हो? काय भाव जायले? 1800. कुठले? उर्दू. 1800. काय भाव जायले? काय भाव जायले? 1811 गेलेले. हो गेले हो? 1862. बर.
हा किती गेला?
लाल कांदा आहे. काय भाव गेलं काका आज?
2252. बर, 2252 गेलेले. कातरणीचा माल आहे, नारळी बियाणं. कांदा आपण काय भाव गेलो?
2081.
2081 गेले. कुठले?
तळेगाव.
तळेगाव.